सो हे गाईज, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सर्वप्रथम जय एकविरा, शुभ सकाळ, गणपती बाप्पा मोरया. तर भावांनो, लवकरच आता मी जाणार आहे कारखान्यामध्ये. तर आज सकाळी लवकरच उठलो आहे. आज कारखान्याचा शुभारंभ आहे आणि होलसेल बुकिंगला सुरुवात होणार आहे. यासाठी खूप एक्सायटेड आहे मी. तर तुम्ही आपला ब्लॉग कंटिन्यू करत राहा. आता आपल्या रोज रोज नवीन व्हिडिओ येणार आहेत. तर आपले व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. आपल्या माणसाला मोठं करा. तर गाईज, आता आता निघलो कारखान्यात जाण्यासाठी आम्ही. माझ्यासोबत ओम आहे. तर चला. भावांनो, पाऊस पण खूप पडलाय. कंटिन्यू एक महिना पाणी चालू होता. लय हिरवगार झालंय. तर गाईज, फायनली आपण आता कारखान्यात पोहोचलोय. मशावरून हार, पेढे, नारळ बिरळ सर्व घेऊन आलोय आणि आता आपली ओपनिंग होणार आहे. तर होलसेलला सुद्धा बुकिंग होणार आहे. तर आपले सर्व होलसेलर उद्यापासून म्हणजे आजपासूनच बुकिंगला सुरुवात करणार आहेत. तर गाईज, आता मी फायनली कारखान्यात पोहोचलो आहे. खूप एक्सायटेड आहे मी. तर हा आपला इकडे कारखाना पूर्ण गणपतींच्याच भरलेला आहे. शुभारंभाची तयारी चालू आहे इकडे. ही आमची श्री गणेश कला आर्टची टीम बघू शकता. तर भावांनो, हा पूर्ण कारखाना आपला गणपतीचा खूप मोठा कारखाना आहे. मुरबाड तालुक्यामध्ये सर्वात मोठा कारखाना म्हणजे श्री गणेश कला आर्ट्स, मस्सा जांभुर्डे, मूर्तिकार अशोक बबन भोपी यांचा परंपरेचा 75 वर्ष, 75 वर्ष झालेले आहेत या कारखान्याला. खूप परंपरा चालत आलेली आहे. पंजोबापासून आमचा हा कारखाना आहे आणि ही परंपरा आता आमच्या हातामध्ये आहे आणि आम्ही ती जोपासण्याचा प्रयत्न करत आहोत. तर कारखाना खूप मोठा आहे. इकडे पूर्ण भरलेले आहेत गणपतींमध्ये. पूर्ण कारखान्यामध्ये 1500च्या वरती गणपती आहेत. तुम्हाला व्हिडिओमध्ये आता रोज रोज दिसणारच आहेत. आपली पेंटिंग, आपले वर्क कसं असते ते पूर्ण व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर होलसेल बुकिंगला आज सुरुवात होणार आहे. होलसेल बुकिंगला आज सुरुवात होणार आहे. पेंटिंग्सला सुद्धा आजपासून सुरुवात होणार आहे. हा आपला इथे फक्त आपल्या white body colour touch-up finishing होते ना, पेंटिंगला मसाला असते. तर आता आपण शुभारंभाला सुरुवात करणार आहोत.
कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी, तू आरंभ, तू विशेष, तूच मुचा.
श्री गणेश, तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश.
तर भावांनो, इकडे आता आमचा झालेला आहे शुभारंभ. बघू शकता, फोटोशूट चालू आहे. तर गाईज, आपला ब्लॉग आवडला तर आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता थोड्याच वेळामध्ये पेंटिंगला सुद्धा सुरुवात होणार आहे आमची. आणि इकडे पाराची टोपी बनवली आहे कोहली राजाला, बघू शकता टोपी. Artist, artist, China artist, China artist. चला भाई, ये चल. भावांनो, ही गाडी आहे ना, ही गाडी खूप सुंदर गाडी आहे. ही गाडी आहे ना, ही गाडी खूप सुंदर गाडी आहे. पालखी निघाली राजाची. हो, घे चल माझी. हो, ये चल. कसा काय? अरे भावाची बॉडी बघा भावांनो. अरे ऐकल ऐकल. काय काय नाईस नाईस राजा कर. जिम बिमला गेला तर नाही ऐकणार आहे. सर घे चल. मारा चालू करतोय आता, वायटिंग मारायला चालू करतोय. Let's go, let's go.
Okay okay.
हा.
घरी जातो आणि त्याला पुष्ट लावतो आतून.
हा.
बघ तू.
चिपकव त्याला.
नाही, पाटलांचा बैलगाडा.
डायरेक्ट एवढा तू हे केलाय बाबा, आशिष तोंड बिंड पॅक करून आला direct.
ती वायटिंग केली का बॅक करी होते.
पण व्हिडिओ करायला घेतला ना आता, मग तोंड का बांधलं?
कसा काय मग पारस?
गळहार वाहुनी याही पुष्प फुले, जागती नाचती छान मुले.
ए इकडं इकडं इकडं. पाटलांचा आहो पाटलांचा, पाटलांचा बैल गाडा गाडा घाटात केला या राडा. ए इकडं इकडं इकडं. आणि तास तर आणि तास. ए इकडं इकडे इकडं म्हणा, इकडं म्हणा. अरे बाबा बघ रे इकडे. अरे बघ रे. नाईस नाईस आहे, खतरनाक छाव दिसतो. ही गाडी आहे ना, गाडी खूप सुंदर गाडी आहे. आता इकडे पण दुसरी टोपी बनवण्याचा प्रयत्न चालत आहे पारस यांच्याकडून. बघू शकता इकडे. इकडे कुणालने पण टोपी चढवलेली आहे. अरे मस्त वाटते पण वा, एक नंबर. ना खरंच एक नंबर वाटते. चकडा देऊ का? चकडा चकडा आणू का? हा इकडे पण आता इकडे मला वाटतं ती ख्रिसमसची टोपी झालेली आहे. इकडे जरा टार्गेट हुकलेला आहे. इकडे ख्रिसमसची टोपी झालेली आहे.
नाही, आता यांची झाली ती.
आई शपथ, खतरनाक जा, खतरनाक. नाईस नाईस. हे काय झालं? डोमा झाला यो. टॉपचा विषय, फिनिशिंग, क्वालिटी. आपल्या कारखान्यात फक्त क्वालिटी भेटते.
कुणाल व्हायला घे ना, कुणाल व्हायला नवीन हेअरस्टाईल.
कसा काय मग बदल्या? कसा काय आला माकलं? कसं काय तसं काय याला सिमेंटच्या गोणी खाली करायला गेलं. ए भाई, चिल भाई, भाई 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 भाई, चिल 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 भाई. हा. बारक्या, कसा काय मग? कसा काय?
मजबूत धाम निघतो गाईस.
खूप पेस निघलाय माझा आता. या पण आता झाला चहा पिऊन. दोन कप चहा आणला त्याने.
वन साइड पंचा घातले तो.
क्वालिटी बघा, क्वालिटी.
बघा बघा. या पण बघा ना तुम्ही जरा.
भाई चिल भाई. इकडे बघू शकता.
एक लाव डायरेक्ट.
पावसाचं वातावरण झालेलं आहे. सो हे गाईज, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही पण निघलो घरी जाण्यासाठी, कारण लाईट पण गेले आणि आमचं आज झालेलं वायटिंग मारून, ते पण तुम्हाला मी दाखवतोय. तर आपला ब्लॉग कंटिन्यू केल्याबद्दल पुन्हा एकदा तुमचा धन्यवाद. तर आपल्या भावाला असंच सपोर्ट करत राहा. आपल्या चॅनलचं नाव आहे चिकू ब्लॉग 5325. या चॅनलला जाऊन लवकर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. चला गाईज, भेटू पुन्हा एकदा.